श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी स्वाती. आतापर्यंत आपण संगमेश्वरला होतो आणि आता आपण आलो आहे मालवणमध्ये. व्ह्यू दाखवते मी तुम्हाला, हे बघा. अहो तर सकाळ सकाळी बसले व्ह्यू बघत.
सकाळी आपल्याला जायचं, शूटला जायचं ना त्यासाठी.
हे बघा, व्ह्यू दाखवते मी तुम्हाला, किती छान वाटतंय. आणि मी तर खूप एक्सायटेड आहे कारण की मी पहिल्यांदा आले आहे. बघू आजचा दिवस कसा आहे. मी तर खूप एक्सायटेड आहे फिरण्यासाठी. मला मालवण फिरायचं आहे आणि हे तर खूप वेळा आलेत, खूप वेळा.
हम्म. हो, खूप वेळा आलो मी इथे, लक्षात एवढं येत नाही.
हां
म्हणजे वर्षातून आम्ही दोन तीन वेळा आलो आहे शूटसाठी.
हां आलेलेच आहेत. मी पहिल्यांदा मालवणमध्ये आले, मला हे घेऊन आलेत पहिल्यांदा मालवणमध्ये.
हम्म.
मी दाखव मी म्हणजे मी सांगते माझ्या शब्दातून की माझा पहिला एक्सपिरियन्स कसा आहे मालवणचा.
हो,
मला पूर्ण फिरायची खूप इच्छा आहे. सकाळचे किती सात वाजलेत ना?
सात वाजले. आता आपण जाणार आहे दांडी बीचला.
हां, सात वाजलेत. दांडी बीचला.
तिथे लिलाव असतो. बघू आता भेट भेटतो का नाही.
हो
पण सगळ्यात पहिले आपल्याला गाडी घ्यायची आहे, स्कूटी रे रेंटवर.
हो, सगळ्यात पहिलं आम्हाला गाडी घ्यायची, कारण की हे मला बोलतात की गाडी घेतल्यावरती स्कूटी असली ना तरच मालवण पूर्ण एन्जॉय करता येतं, कोणती पण सिटी.
कोणती पण सिटी ना व्यवस्थित एन्जॉय करता येते.
हां
तर आता आपण पहिले स्कूटी घेणार आहे रेंटवर.
हां, ओके.
मग आपण दोन तीन दिवसासाठी घेणार आहे. बघू आजचं कसं ते होते.
हां,
आणि आपण आंब्याचं बाग आहे तिकडे सुद्धा जाणार आहेत, तिकडचा व्हिडिओ करण्यासाठी.
मी तुम्हाला दाखवणार आहे की आंब्याची बाग वगैरे.
हो, आणि हा आमचा रूम आहे.
हां, रूम दाखवते मी तुम्हाला.
बघा, हा आमचा रूम आहे.
येस, आम्ही रात्रीच आलो इथे. तेव्हा हा रूम आहे आमचा.
ए सी आहे
टी व्ही पण आहे, ए सी पण आहे.
जो बंद आहे.
आमचं <laughs> सामान इथे ठेवलं आहे. छान क्यूटसा असा मिरर आहे. आणि हे आमचं बाथरूम.
बाथरूम आहे, गिझर आहे इथे, मस्त गरम पाणी.
हां, गिझर आहे, पाण्याचा टायमिंग आहे. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे, मी तुम्हाला सांगते की आम्ही कुठे स्टे केला आहे.
हो
आणि आम्ही खुद्द मालवणमध्ये आहोत पहिली गोष्ट म्हणजे. तर ओ निघायचं.
हो, तो व्हिडिओ झाला अपलोड, शेड्यूल लावला आहे. आता आपण निघूयात पटकन.
हां, माझा पालखीचा व्हिडिओ अपलोड झाला आहे, मी केला आहे.
हो, रात्रीच एडिट केलं आहे आम्ही कसं कसं.
तुम्ही नक्की यूट्यूबवरती हां आणि फेसबुकवरती जाऊन नक्की बघा, कारण की रात्री हे जागरण करून एडिट करत बसले. चला मग, अहो निघायचं का?
हो, निघूयात, चल आता.
चला, पूर्ण व्हिडिओ पूर्ण नक्की बघा तुम्ही आणि सोबत चला. अहो तर चलो मालवण घुमणे.
काय शूट करता करता आपण मला फिरणार आहे. चल,
हो तर चला थांबा. तर आम्ही आता निघालो आहे. पहिली हो, तुमचा गॉगल वगैरे घेतलाय, माझा पण घेतलाय.
याच्या चष्मा घेतला बाळा माझा.
आणि पहिलं आपण गाडी घेणार आहे. कुठून घेणार आहे ते पण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते. कुठे राहिलोय, ऋतू होमस्टे आहे, Deulwada, Addari road, Malvan.
Malvan.
A C non A C सगळं तुम्हाला भेटणार आहे.
yes, हो,
चोवीस तास पाणी आहे आणि गरम पाण्याचं टायमिंग आहे. हे बघा इथे खाली ते फॅमिली असते आणि वरती त्यांनी ऋतू होमस्टे वगैरे केला आहे. चला आपण आता गाडीकडे जाऊया, गाडी घेऊया आपण.
येस.
हां, एस टी आली आहे सकाळची. ओ कितीची एस टी असे आहे ती?
आपल्याला काय माहिती यार,
तुम्हाला सगळं माहिती असेल. किती वेळा आला तुम्ही मालवणला?
एस टी कधी एवढा प्रवास नाही केला इथे.
नाही तर गाडी
फक्त देवबागला जायचं असेल ना तुम्हाला, एस टी वापरायची बेस्ट आहे.
का तिथे एस टी नाही आहे, हे नॉर्मल नाही आहे का बसेस?
आहे पण तीनशे चारशे रुपये घेतील, तीनशे अडीचशे रुपयेपर्यंत घेतील.
ओ
आणि जर तुम्ही बाय बस गेले तर दहा पंधरा रुपये मी जाऊ शकतो.
अच्छा, आणि ते रिक्षाचं काय रेंट असेल?
आणि कंटिन्युअस कंटिन्युअस असतं बस देवबागसाठी, तर नो टेन्शन. पण मी काय बोललो बेस्ट पाहिजे, तुम्ही इथं आला ना कधी पण कोणती पण सिटी असेल ना, तुम्ही स्कूटी रेंटने घ्या आणि फुल एन्जॉय करा.
तर चला बाईक घेऊया आपण.
येस
आता आम्ही आलो सारा होमस्टेला.
येस.
इथे अरे होमस्टे लिहिले, बाईक्स भेटतील का?
मग काय कोणती घ्यायची?
घ्या कोणती पण तुम्हाला चालवायची, जी कम्फर्टेबल असेल ती घ्या.
चालून बघू आपण ना पहिलं. का की इथे ना टी व्ही एस दाखवा ना, कस्टमर्स आहेत का? लास्ट टाइम पण कोणती घेते ती काय लक्षात नाही माझ्या.
हा घ्या ना ही, नाही तर
हे हे सगळे आहेत ना, द्यायचे आहेत ना रेंटचे सगळे. कोणती बघू स्वाती? का की चावी द्या ना, चालून बघतो जरा इथे.
येणार ना तेव्हा तुम्ही सगळं चेक करत जा, गाडी वगैरे रेंट वगैरे घेताना कोणत्या कंडिशनमध्ये आहे, म्हणजे रिटर्न करताना प्रॉब्लेम येतील, हे तुटलंय ते तुटलंय असं करत राहतील. बस बस. तर झाले आमचे टेस्ट करून गाडी.
आहे ब्रेक बिक आहे बरोबर.
आणि ही घ्यायची आहे गाडी, ही घ्यायची आहे.
हो आहे, हॉर्न पण आहे.
चला बघा, पैसे पण पे करून टाकतोय आपण. एक दिवसाचे गेलेत की दोन दिवसाचे?
दोन दिवसाचे घेतले, टेन्शन नाही.
म्हणजे हा दोन दिवसाचे पै- पैसे दिलेत ना तर ते फोन नाही करत गाडी कुठे आहे वगैरे काय काय काय. ओके, आपण रिलॅक्स फिरू शकतो. पैसे झालेत, बघू दाखवा.
हो येस.
बघा, किती केलेत? सातशे पर डे साडेतीनशे रुपये.
पर डे पर डे साडेतीनशे रुपये. येस
आपण हेल्मेट पण घेतोय, सेफ्टीसाठी हेल्मेट घेतोय.
द्या का.
ते बोलतात काही गरज नाही हेल्मेटची, कोण पकडत नाही, सक्ती नाही आहे ते, पण घेतलंय ह्यांनी, यांना लागतंय सेफ्टीसाठी हेल्मेट.
हो येस, चला सेफ्टी राहून दे. येस.
चला नि निघायचं आता फायनली.
हो आता आपण सर पहिलं नाही, आता आपल्याला पेट्रोल भरायचं पहिलं.
अच्छा, पेट्रोल भरायचं आहे.
हो समोर पेट्रोल आहे
चला पेट्रोल पंपवरती आलोय, आता पेट्रोल भरूया. दोनशेचं पेट्रोल भरतोय आता. झाले
दादा.
दोनशेचं पेट्रोल भरले. चला काय
काटा इथं आले दोनशेमध्ये.
हा
बघू आता किती देते ॲव्हरेज.
बघू बघू.
आपल्याला दोनशे रुपयाचं ऑलमोस्ट पुरलं पाहिजे दिवसभर.
निघायचं आता
हो आता आपण जाऊया दांडी बीचला.
दांडी बीचला. तिथे काय आहे?
तिकडे निलाव चालू असेल. निलाव आहे तिकडे, मच्छी मार्केट, मोठं मच्छी मार्केट असतं, म्हणजे मालवणचं मस्त मार्केट आहे.
लाव. अच्छा, मच्छी मार्केट आम्ही बघणार आहे. ते मला मॅप नाही समजत, नेहमी चुकीचं सांगते मी. लेफ्टला राईट आणि राईटला लेफ्ट करते. तर बघा मॅप सांगून झालाय. बघा गाडी अडकली होती, निघाली फायनली. फायनली आम्ही आलोय दांडी बीचला.
हो बघा समोर बघा निलाव चालू आहे तिकडे.
हा हे बघा निलाव चालू आहे आणि आपण चाललोय तिकडे आता निलाव बघायला.
बघा हे मच्छी मार्केट आहे मालवणचं.
अच्छा, हे मच्छी मार्केट आहे.
हो आणि इथे निलाव भरतो.
हा
आणि हा किल्ला आहे सिंधुदुर्ग.
कोणता हा किल्ला आहे? सिरियसली?
हो सिंधुदुर्ग किल्ला हा.
आणि एवढं सकाळी सकाळी बोटी कशा काय आल्या तो?
हे फिशिंगच्या बोटी आहेत सगळ्या, मच्छी मार्केट आहे.
अच्छा, टायमिंग काय असतो इकडचं माहिती आहे?
मच्छी मार्केटचा सगळे सात ते नऊ दहा वाजेपर्यंत असतो.
हा हा आपण आतमध्ये आलोय फिश मार्केटमध्ये. पापलेट इथे खूप फ्रेश भेटते ना हो.
हो
हो मच्छी बघा ना ती किती मोठी आहे.
सुरमई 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 सहा किलो आहे.
ही सुरमई आहे ना? सहा किलो आहे. ओ मला पण पकडायची आहे, घ्या ना घ्या ना, पकडते ना मी पण.
नको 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 जा.
इकडे.
हातात दिले.
दोन हाताने पकड.
हा हा हा
हो, सुरमई, बापरे.
सहा किलोची आहे ना?
हो.
हे घ्या, वेट आहे खरंच, वजन आहे. चला. अरे मासा आहे, असं फोटोशूट चाललाय एक एक.
बस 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 इकडे.
बघा इथे पण आहे. अहो, खूप मोठे मोठे आहेत हो फिश.
हो.
आणि ना अहो असं वास येत नाही यांचा असा.
अरे फ्रेश आहे इथे, खूप फ्रेश मिळेल, एकदम फ्रेश.
फ्रेश ना, एकदम फ्रेश आहे.
हो हे बांगडा, मा- मालवणचा बांगडा
कुठे हे मालवणचा बांगडा. हो एकदम एकदम फ्रेश दिसतोय, दिसतानाच चमकतोय.
चमकतोय तो. ताई काय पाटी? अडीचशे रुपये पाटी.
बाराशे रुपये, बाराशे रुपये पार्टी आहे.
साईज पण मस्त आहे.
अहो सिरियसली बघताच दिसतोय एकदम फ्रेश आहे.
आता हा नि पूर्ण निलाव चालू आहे ते बघ.
हाय बाई, इथे निलाव चालू आहे.
इकडे बघ, मोशी जिवंत आहे.
इथे छाटतात आहे. जिवंत आहे. अरे हा सिरियसली बघ, जिवंत मुशी आहे. म्हणजे बघा जिवंत मुशी आहे, म्हणजे बघू
म्हणजे तुम्ही विचार करू शकता की मुंबईची मच्छीपेक्षा मालवणची मच्छी महाग असते. या कारणामुळे इथं मासे तुम्हाला खूप फ्रेश मिळणार.
खूप स्वस्त फ्रेश.
आणि हे बघू शकता ताजे पण आहेत, जिवंत आहे. हो
हे बाई अंड्यावाली वाटते बाई, मा- मादी ना, मादी अंड्यावाली आहे बघा.
हो मा हो आधी लाख आहेत. इकडे चिंबोऱ्या पण आहेत, चिंबोऱ्या पण आहेत,
कुठे आहे चिंबोऱ्या? हा हो चिंबोऱ्या, हे बघ चिंबोऱ्या.
चिंबोरी छोटे छोटे आहेत आपले.
ओ साईज बारीक मोठी असं. हा हा छोटी साईज वगैरे.
मुंबईला आपले मोठे असतात रे.
मुंबईला मोठ्या मोठे असतात. हे बघ किती मोठी आहे.
सुरमई
हो ही किती दहा दहा किलोची असेल ना?
नाही, आठ नऊ किलोची असेल. दादा किती किलोची आहे? पाच सहा किलोची आहे.
पाच सहा किलोची आहे बघा.
हो.
धुतला येते, धुतली आहे. द्या इकडे.
त्या हिशोबाने देताना द्या, तिथल्यानं द्या ज्याला त्याला. नाही पुन्हा म्हणायचं मला मुंडक्या काढला पाहिजे, एक जण म्हणणार मला शब्द नाही.
रस्सा बघा, डोक्याचा करा.
रश्श्याला मुंडकं ना
नाही नाही, रस्स्याला डोका डोका आणि मागचं करा.
अहो उलट हे बेस्ट आहे खायला, छान लागते,
डोक्याचा रस्सा करा, डोका.
अरे सगळं फ्राय होणार आहे, रश्श्याला कोळंबी घेतली तर असं का करायला लागलं?
आता हे घालणार आहेत की मुंडी आणि ते घालणार आहेत, रश्श्यात घालते ती.
कुठे काय म्हणजे मुंडकं पण घालणार आहेत काय?
डोकं एक एकच असतं ना, मग ते पीस कमी झालं नाही पाहिजे. नाही पीस करणार ते पण.
छान लागते त्याचं कालवण.
विचार स्वतः.
काय अरे एवढं पीस झाल्यावरती मम्मी
नको घेऊ एवढं, एवढं नको घेऊ सगळं.
सांगली इस्लामपूरवरून पण मालवण फिरायला. कसं वाटलं मालवण? अजून फक्त मालवण आलात की अजून कुठे फिरायचंय? अच्छा, तर बघा त्यांनी सहा किलोची सुरमई घेतली. तर आज जोरदार पार्टी दिसते तुमची सगळ्यांची, जोरदार पार्टी.
फुल एन्जॉय.
हा, फुल एन्जॉय ना. कॅमेरा बिमेरा घेऊन आलाय हा तर.
सगळ्यात मोठा खवय आमच्यातला.
अगो बाई, एक शौर्य
शौर्य.
अरे वा.
कितवीला रे तू?
दुसरीला.
दुसरीला. बाबा पूर्ण वर.
काल काय खाल्लं तेच विचारायला.
काल काय खाल्लंस रे तू?
चिकन.
मजा आली का तुला इकडे?
होय.
येते का?
होय.
अगं बाई, कोणाचा पट्टा रे तू?
होय, पप्पा कुठे आहे?
पप्पा. पप्पा कुठे आहेत? अरे पप्पा ते बघ.
इकडे इकडे इकडे.
ए पप्पांचं नाव सांग ना तुझ्या.
प्रदीप.
प्रदीप. अगो बाई, तू तर फार एकदम रेडी मध्ये आले रे. कॅमेरा बिमेरा कोणता कॅमेरा आहे?
Sony Sony.
Sony.
आ फोटो तर घे, काढ की माझा.
घरात मारतील.
मम्मी बघा कोणाचं काढून नाही. दाखव फोटो, दाखव मला. ओ फोटो बघा काढलाय किती छान, किती ओ छान दिसते का तुमची बायको.
अरे वा, हो राईट.
अगो बाई, ओ लय भारी काढले रे. आज सुरमई कट करून झाली आपली. कोळंबी पण घेतली का? अ, किती किलो घेतली आहे बाबा? हे बा,
ही दोन किलो घेतली मोठी फ्रायसाठी.
हे बा फ्राय साठी दोन किलो घेतली आणि ही आंबटसाठी घेतली कालवणासाठी त्यांनी. अ, किती किती किलो घेतली ती?
तीन किलो.
तीन किलो. बाबा बघा फ्रेश फ्रेश, मस्त फ्रेश फ्रेश आहे. चांगला आंबट होईल त्याचं, टेस्टी लागेल.
हॅशटॅग मालवण.
अरे भाई हॅशटॅग मालवण.
विषय काहीच नाही,
विषय काहीच नाही.
विषय काहीच नाही, विषय संपलाय त्याचा.
नाही, आपला विषय काय नाही असा आहे.
झाली पूर्ण सुरमई सुरमई कट करून.
काही विषय नाही.
काय विषय नाही, कुठे चपाटे.
काय विषय नाही.
काय विषय नाही बाबा.
अ, किती बाबा किती पीस झाले त्याची बघा ना. साठ पीस झाले, साठ पीस. आता आपली सहा किलोची सुरमई कट करून झाली आहे. करा भावांनो एन्जॉय तुम्ही.
आता डोकं
साठ किलोची सुरमई, साठ पीस.
आता डोकं कटवणार आहे.
आता डोका कट होणार आहे.
हम्म?
ताजी आहे पूर्ण.
हॅलो.
हॅलो, कमी बी नाही. हा, बोला की काय महेश नाही येणार आहे की उद्या येणार अ, ब- शुक्रवारी आहे म्हणलाय की. आज व्हिडिओ कॉल उचला.
आम्ही सांगलीकर आलो मालवणला. ही बघा सहा किलो सुरमई. चला मस्त फ्राय करूया. चला हॅशटॅग विषय क्लोज.
बाय.
ए चला.
तर बघितलं तुम्ही फिश मार्केट कसं होतं मालवणचं.
हो,
आणि हे म्हणतात की मच्छी एवढी नव्हतीच, मला तर माहिती नाहीये.
मच्छी काहीच नाही आहे. हो, कारण की ना मी त्यांना विचारते, मला वार बोलले, वार आहेत त्यामुळे म्हणजे वार असं नाही मच्छी आहे एवढी.
हो
संध्याकाळी पण परत येणार आहे, बघू संध्याकाळी मच्छी असले का नाही. तर आता आपण जाऊया नाश्ता करायला.
हम्म.
पहिलं
हो, नाश्ता करून घेऊया आणि हां मग मग पुढे हो.
नाश्ता करू मस्त. मग आपण जाणार आहे वेंगुर्ल्यामध्ये, तिकडे आंब्याचं शूट आपलं. मस्त तर घावन चटणी खाऊया, बघू आता मिळते का नाही लवकर.
घावन चटणी मला हे एवढे बोलतात ना की घावन चटणी खूप छान लागते, खूप छान लागते.
हो हो, मग खूप मस्त असते.
आज मी टेस्ट करून सांगणार आहे की कशी लागते न खरंच मला खायची खूप इच्छा होती.
हो, मी मालवणला आलो ना तर मला माझ्यासाठी घावन चटणी एकदम बेस्ट आहे.
हां,
कुठेही खा तुम्ही.
आणि एवढी तारीफ करतात ना त्या मालवण आणि सॉरी घावन चटणीची.
हो,
मी आज बघणार आहे आणि मला सांग मी सांगणार आहे तुम्हाला की कशी लागते.
मला खूप आवडतं.
खरंच एवढा माझा नवरा तारीफ करतोय. तर चला, गाडी कुठे लावली तिकडे?
काय इथे लावली गाडी?
आणा गाडी आणा. आता निघालोय आम्ही नाश्ता करायला. चला आपण इथे नाश्ता करणार आहे. महापुरुष निहारी निवास. हा दोन प्लेट, दोन प्लेट आपण घावन चटणी ऑर्डर केली आहे, दोन प्लेट. हे गाडी लावायला गेलेत.
घावन चटणी.
घावन चटणी आली,
हो, पहिलं मी ट्राय.
अशी असते.
हो बघ, एकदम सॉफ्ट.
किती दिलेत त्यांनी?
हा, दोन आहेत,
दोन दिलेत.
ट्राय करूया.
आणि ती कसली ना को का नारळाची चटणी ना, ओला नारळ.
हो,
थांबा थांबा. बर, टेस्ट कशी आहे?
एक नंबर, क्रीमी एकदम मस्त.
मी
स्वतः फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे.
हा मी फर्स्ट टाइम खाणार आहे. सॉफ्ट आहे एकदम.
चावायची गरज नाही.
हम्म. आणि फ्रेश त्यांनी आत्ताच बनवलंय. हम्म,
छान आहे ना, मस्त आहे ना.
सिरियसली चांगलं आहे.
हो,
हम्म.
चला आता मी एन्जॉय करतो. काकी अजून दोन प्लेट सांगा ना.
हा चलो, फायनली आपला ना आमचा नाश्ता झालाय, घावन चटणी आणि चहा.
फायनल घे बाबा.
तर आता आपण चाललोय पुढच्या शूटसाठी आंब्यांच्या.
लोकेशन छान आहे इथे, थंड वाटतंय
हां, झोपायला पण जागा आहे मस्त, पाळणा आहे.
ना? हा, छान वाटतंय.
आणि आमचा फक्त आम्ही चार घावन चटणी आणि एक चहा घेतला ना, दोनशे दहा रुपये झालं काम है ना.
हो हो, दोनशे दहा मध्ये.
पण असं वाटतं मी जेवलो आहे है ना,
हा, खरंच खूप फुल जाम, पोट खूप जाम झालंय.
फुल झालेलं आहे. आणि घावन चटणी इथली मस्त असते या साईडला, कुठे पण ट्राय करा.
छान छान, एकदम छान.
आपण कुठे आलतो इकडे बघ, महापुरुष न्याहारी निवास.
हे बघा, महापुरुष न्याहारी निवास, सगळं भेटेल इथे. हा, तर बघा फायनली आंबा निघा आम्ही निघालोय
येस,
पुढच्या शूटसाठी.
आता आपण जाणार वेंगुर्ल्यामध्ये.
आता आम्ही जाणार आहे वेंगुर्ला.
हो, तर आता आपण निघतोय, चाललो आता वेंगुर्ल्याला.
वेंगुर्ला.
आणि मा माझ्या मागच्या साईडला देवबाग आहे, ते तर खूप भारी आहे. आपण ट्राय करू संध्या आपलं शूट झालं ना, मला वाटत नाही शूट होईल लवकर.
हो
वेंगुर्ला तर मी कंटिन्यू शूट करू. आज आज पण आपण रात्री येणार आहे, तर बघू आता उद्या आपण डेला आतमध्ये जाणार, देवबाग साईडला जाणार, तेव्हा आपण शूट करू.
हो,
हां, आणि तेव्हा आपण एन्जॉय करू.
नक्की नक्की नक्की.
हो, तर माझ्या पुढे रस्ता बघा, रस्ता किती भारी आहे आणि वातावरण थंड आहे, पण हळूहळू खूप आहे ना गरम होणार आहे. आणि समोर रस्ता पण खाली आहे मस्त. आणि आंबे पण इथं खूप आहेत, भाव विचारा ना आंब्यांचा मी, पण बघू आता कसं काय होतंय. आणि मी ब्लॉग करतोय, सगळे लोक माझ्या बघताय माझ्याकडे. कसं वाटतं सॉरी तुला?
एकदम भारी वाटतंय, खूप छान.
अजून खूप भारी वाटेल, थोडा वेळ थांब फक्त. आता मी चाललोय आंब्याच्या बागेत, त्यांनी आम्हाला बोलवलं आहे, तर तिकडे मी जाणार शूट करण्यासाठी. आणि तुम्हाला दाखवतो आंबे कशी देते. आता आंबे सीझन चाललाय. हो चला मग जाऊया आता वेंगुर्ल्याला.
कामा समजत नाही, आंब्याची जोर झालं वा आंब्याचो, आंबे काढून होत नाही. अरे वा, मस्तच आंबे इलेत. ह्या आळीला आता चार ते पाच दिवस झालेले आहेत, त्यामुळे आता ही आळी पिकलेली आहे आपल्याकडे.
ओके. हो, अरे बापरे. हो हो दादा, किती आंबे असतील हे सगळे?
हे जवळपास साठ सत्तर डझन आंबे आहेत.
बापरे दादा, अशा प्रकारे पॅकिंग केले का आपण?
हा, आता अशा प्रकारे पॅकिंग केलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण सेलोटेप मारून आपण घेऊन जाऊ.
ओके.
हे आता आंबे आपण चालले आहेत मुंबई पुण्याच्या ऑर्डरसाठी. तर तुमका जर आंबे पाहिजे असतात तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरशी लगेच संपर्क करा आणि तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक करा.
दादा, आपला व्हॉट्सअप नंबर काय?
सात चारशे दोनशे नऊशे चोवीस.
अरे वा, दादा घरपोच भेटेल का आंबा?
हा, घरपोच भेटेल. आता ह्या ह्या पार्टीला पण घरपोचच आंबा द्यायला आपण कुरिअरच्या ऑफिसमध्ये जात आहे.
अरे वा.
हे बघा, आजचा दुसरा दिवस आहे आणि मी रेडी झाली आहे. कालचा व्लॉग मला एंड नाही करता आलाय, कारण की काल आम्हाला खूप लेट झालं होतं आणि मी चक्क दमले होते. मालवण ते वेंगुर्ला यायला एक तास लागतो किमान तरी. आणि काल आम्ही वेंगुर्लाचे हापूस आंबेसुद्धा आणले होते, कारण की आहोंना आंबे खूप आवडतात. काय तुम्ही का आणले काल वेंगुर्लाचं?
हापूस आंबा.
तर वेंगुर्ल्याचे त्यांनी हापूस आंबे आणलेत ह्यांनी. आणि तुम्हाला जर वेंगुर्ल्याचे हापूस आंबे खायचे असतील तर माझ्या ब्लॉगमध्ये मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकलेला आहे, तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि आजच वेंगुर्ल्याचे हापूस आंबे तुमच्या घरी ऑर्डर करा. तर त्यांना मी ओपन करून दाखवते बॉक्स.
काल रात्री आम्ही एक आंबा खाल्ला, दोन आंबे खाल्ले.
आंबा बघा किती मोठा साईज आहे आंब्याचा, येतोय.
एक बा-
हा, तर आपण ना एक आंबा मी तुम्हाला खाऊन दाखवते. वास येतोय खूप छान. रस बघ, रस लाल बघ आंबा.
हम्म.
हम्म, आंबा बघा किती जाड आहे ह्याचं हे लेअर बघा. हम्म, एकच नंबर आहे, खूप गोड आहे. आलं तुमच्या तोंडाला पाणी? आजच ऑर्डर करा दादांना. मी परत एकदा नंबर कॅप्शनमध्ये देते. आणि आता आपण हा व्हिडिओ संपूया इथेच. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि thank you माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.